नमस्कार मित्रांनो, मी गजानन जायभाये. आपण सर्वजणी मला ओळखता. मित्रांनो, माझा वाढदिवस 30 जानेवारी 2025ला माझा पांगराडोळे गावामध्ये आपल्या सरस्वती विद्यालयामध्ये आपण ठेवलेला आहे. आणि माझ्या वाढदिवसाला आमंत्रित म्हणून आमच्या बुलढाणा जिल्ह्याचे मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांना माझी विनंती आहे. तसेच आमचे माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांना माझी विनंती आहे. तसेच आमचे सिद्धार्थ खरात आमदार साहेब यांना माझी विनंती आहे. आणि तसेच आमचे बळीरामजी भाऊ मापारी साहेब यांना माझी विनंती आहे. तसेच आमचे शिवक्षेत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदूभाऊ मापारी साहेब यांना माझी विनंती आहे. तसेच आमचे आमदार सुनील कायंदे साहेब, डॉक्टर तसंच आपले मनोज कांदे साहेब यांना माझी विनंती आहे. तसेच आमचे भगवान बाबा संघटनेचे बाळासाहेब सानप यांना माझी विनंती आहे. तसंच आमचे भगवान सानप साहेब यांना माझी विनंती आहे. आमचे प्रकाश सानप साहेब यांना माझी विनंती आहे. तसेच आमचे अशोक वारे साहेब यांना माझी विनंती आहे. आमचे पांडुरंग सरकटे साहेब यांना माझी विनंती आहे. तसेच आमचे वकील सानप साहेब यांना माझी विनंती आहे. तर मित्रांनो, माझ्या तोंडून जर कोणाचं नाव विसरलं असेल तर मला माफ करा. तसेच आमचे डॉक्टर विठ्ठल सानप साहेब यांना माझी विनंती आहे. तसेच बरेच जण आता माझ्या वाढदिवसासाठी मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी यावे. माझ्या शिवसेनेचे कार्यकर्ते, माझ्या भाजपचे कार्यकर्ते, सर्व पक्षातले कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की माझ्या वाढदिवसासाठी आपण यावे. आणि तसेच आपले पदाधिकारी साहेब, काही माझ्या तोंडून जर समजा आपले शिवसेनेचे पदाधिकारी साहेब यांना माझी विनंती आहे. तसेच आमचे लोणारचे माझे काही दोस्त मित्र, तसेच माझ्याकडून समजा कोणी विसरून जर राहिला असेल तर मला माफ करा. पण माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की मित्रांनो, मी एक गरीब माणूस आहे. माझ्या वाढदिवसाला तुम्ही पांगराडोळे गावामध्ये 30 जानेवारीला हा वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण सर्वांनी यावे अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की आपल्या लोणारमधले जे काही पत्रकार बंधू आहेत, आपल्या लोणारमधले जे काही पत्रकार बंधू आहेत, त्या पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की मित्रांनो, काही तुमचे फोटो माझ्याकडे आहेत, काही नाही, पण ज्यांचा ज्यांचा फोटो नसेल त्याने कोणी नाराज होऊ नये, कोणी म्हणू नये बघ मला आमंत्रण दिलं नाही. तर माझी सर्वांना, माझ्या लोणारमधल्या सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आपण सर्वजण सर्वांनी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी जरूर या. आपलं स्वागत ठेवलेलं आहे मित्रांनो.
आणि तसेच आता आमच्या गावातले सरपंच, माजी सरपंच, तंटामुक्ती साहेब, आमच्या गावातील बरेच आता यांना सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या गावातील सर्व माता भगिनी, माझे दोस्त मित्र, माझ्या वडीलधारी माणसांना सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण 30 जानेवारीला वेळात वेळ काढून माझ्या एका गरिबाच्या वाढदिवसासाठी आपण सर्वांनी हजर राहावे. आणि सर्वांना माझी कळकळीची विनंती की हा वाढदिवस माझा नसून आपला सर्वांचा समजून आपण सर्वांनी यायचं आणि गरीब माणसाला फक्त वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या. आणि मित्रांनो, आपल्या गावामध्ये मी काही असं सायकली म्हणा, चेअर म्हणा, खुर्ची म्हणा, आपल्या शाळेवरच्या मुलांना वही पेन असं जे वाटप ठेवलेलं आहे, आपले माननीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. आणि आमच्या शिवक्षेत्र मित्र मंडळाचे अध्यक्ष नंदुभाऊ मापडी साहेब यांना माझी विनंती आहे की तुम्ही खासदार साहेबाला, आपल्या आमदार मंत्री साहेबाला, प्रतापराव जाधव साहेब यांना तुम्ही फोन करून माहिती द्या. मी आता सर्वांच्या साक्षीने व्हिडिओ काढून तुम्हाला मी सर्वांना माहिती देतो आणि सर्वांना मी आमंत्रित केलेलं आहे. परत उद्या कोणी म्हणायला नको. आणि तसेच पण आमच्या बुलढाणा जिल्ह्याचे शेतकरी नेते रविकांत तुपकर भाऊ यांचं नाव राहिलं होतं. रविकांत तुपकर भाऊ यांना माझी विनंती आहे. तसेच आमचे विनोद वाघ साहेब यांनाही माझी विनंती आहे. आणि काही आता माझ्याजवळ समजा काही राहिले असं निसरून तर मला माफ करा, पण मी सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. आपण सर्वांनी माझ्या 30 जानेवारीच्या दिवशी आपण सर्वांनी या या गरिबासाठी आणि तुमच्या हातातून माझ्या गावातील गरीब मुलांना सायकली वाटप ठेवलेलं आहे, हे आपण तुम्ही जरूर या, माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि परत एकदा सांगतो की जर कोणाचं नाव जर माझ्या तोंडून जर विसरून राहिलं असेल तर मला मित्रांनो माफ करा. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.